तर बिहार पोलिसांनी Prashant Kishore यांना पहाटे चार वाजता उपोषण स्थळावरनं ताब्यात घेतलेलं आहे. गांधी पुतळ्याजवळ Prashant Kishore आमरण उपोषण करत होते. पोलिसांनी त्यांना रुग्णवाहिकेतनं अज्ञात स्थळी नेलंय. बिहार लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये अनियमिततेचा आरोप त्यांनी केलेला होता आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचं आंदोलन हे पेटलेलं पाहायला मिळत होतं. विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला अनेक विरोधी पक्षांनी पाठिंबा दिलाय. सुराज पक्षाचे संस्थापक Prashant Kishore यांनी हा पाठिंबा दिलेला आहे आणि विद्यार्थ्यांना पाठिंबा देण्यासाठी त्यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं होतं. दरम्यान तीन दिवसांपासून आंदोलन करणाऱ्या Prashant Kishore यांनी उपचार घेण्यासही नकार दिला होता. त्यानंतर पोलिसांनी Prashant Kishore यांना ताब्यात घेतलं आणि अज्ञात स्थळी नेल्याचं सांगितलं जात आहे. थेट पोलिसांनी कशा पद्धतीनं ही धरपकड केली तेव्हाची ही दृश्य आपण पाहतोय. उपोषण स्थळावरनं त्यांना उचलण्यात आले. अधिक माहिती घेऊयात, महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. महेश, काय अधिक माहिती, कुठे नेण्यात आलेला आहे Prashant Kishore यांना कळू शकलंय का?
नक्कीच बिहार लोकसेवा आयोगात अनियमितता असल्याचा आरोप करत गेल्या काही दिवसांपासून जनसुराज्य पार्टीचे संस्थापक Prashant Kishore हे आंदोलनाला बसले होते आणि या आंदोलनादरम्यान बिहार पोलिसांकडून आता कारवाई करण्यात आलेली आहे. बिहार पोलिसांनी Prashant Kishore यांना पहाटे चार वाजता गांधी मूर्तीच्या ठिकाणावरून अटक ताब्यात घेतलेला आहे. Prashant Kishore हे गांधी मूर्तीच्या परिसरामध्ये उपोषणास बसले होते आणि या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. पहाटे चार वाजता Prashant Kishore यांना त्यांच्या समर्थकांसह पोलिसांनी ताब्यात घेतलेला असून त्यांना अँब्युलन्सच्या द्वारे रुग्णालयात नेण्यात आलेलं आहे, ज्या ठिकाणी त्यांच्यावर काही उपचार करण्या केले जाणार असल्याचं सांगितलं जाते. मात्र हे उपचार कुठल्या कारणामुळे केले जाणार आहेत हे अद्याप सांगण्यात आले नाहीये. ज्यावेळेस पोलीस आंदोलकांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत होते त्यावेळेस त्या ठिकाणी मोठा गोंधळ उडाला. पोलीस आणि आंदोलक आंदोलक यांच्यामध्ये जरा शाब्दिक बाचाबाची सुद्धा झाली, पण त्यानंतर पोलिसांनी या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण ठेवलं. Prashant Kishore यांना त्यांनी आपल्या ताब्यात घेतलं आणि आता पुढची कारवाई सुरू आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर Prashant Kishore यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे, उपचारांसाठी ताब्यात घेतल्याचं सांगण्यात आलंय, मात्र त्यांना अज्ञात स्थळी नेण्यात आलंय असंही कळतंय.